मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आपल्याकरता एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आहे आणि ती आहे मित्रांनो, 48 लाख कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठी वाढ, सरकारची ही मोठी घोषणा. नेमकी कोणती मोठी घोषणा सरकारची आहे त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होण्याची शक्यता आहे. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी येत्या 1 फेब्रुवारी रोजी सादर होणाऱ्या अंतरिम अर्थसंकल्पात फिटमेंट फॅक्टर वाढवण्याची घोषणा करू शकतात. यामुळे केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होण्याची शक्यता आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा फिटमेंट फॅक्टर 2.57% आहे. जर हा फिटमेंट फॅक्टर 3.68 पटपर्यंत वाढवला गेला तर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात मोठी वाढ होईल. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनात वाढ होण्याच्या मागणीला केंद्रीय कर्मचारी संघटना अनेक दिवसांपासून मागणी करत आहेत. त्यांची मागणी मान्य करून सरकार अंतरिम अर्थसंकल्पात ही घोषणा करू शकते. अंतरिम अर्थसंकल्पानंतर देशात सार्वत्रिक निवडणुका जाहीर होतील. अशा परिस्थितीत सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी अर्थसंकल्पात ही घोषणा केली जाऊ शकते. फिटमेंट फॅक्टरमुळे पगारात वाढ कशी होते पहा मित्रांनो. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा फिटमेंट फॅक्टर हा मूळ वेतनाचे प्रमाण ठरवितो. फिटमेंट फॅक्टर वाढल्याने मूळ वेतनात वाढ होते. उदाहरणार्थ, जर एखाद्याचा ग्रेड पे 4200 रुपये असेल आणि फिटमेंट फॅक्टर 2.57% असेल तर त्यांचे मूळ वेतन हे 15,500 रुपये असेल. जर हा फिटमेंट फॅक्टर 3.68 पर्यंत वाढवला गेला तर त्यांचे मूळ वेतन हे 22,224 रुपये होईल. थोडक्यात, फिटमेंट फॅक्टर वाढल्याने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारातही वाढ होईल, कारण मूळ वेतनात वाढ झाल्यामुळे भत्त्यांमध्येही वाढ होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.